केज मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी अंबाजोगाई शहरातील विकासासाठी करोडो रुपयाचा निधी आणून थांबल्या नाहीत. गेली अनेक वर्षापूर्वी एस टी महामंडळाच्या वतीने अंबाजोगाई शहरात सिटी बस कार्यरत होती. एस आर टी महाविद्यालय ते शासकीय रुग्णालय अशा दिवसभर बस फेऱ्या असायच्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यावेळी एस आर टी रुग्णालय परिसरातील काही जागा रस्त्याच्या कडेला डीन ऑफिसने एस टी महामंडळाला हस्तांतरित केल्यानंतर एस टी महामंडळाने एस टीमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशासाठी बसस्टँड बांधले. सिटी बस परत येईपर्यंत त्या बसस्टँडमध्ये प्रवासी थांबत होते. एक स्टँड इन्चार्ज कर्मचारीही या ठिकाणी कार्यरत होता. कालांतराने अंबाजोगाई शहरात ॲटोंची तसेच स्वतःची वाहने आल्याने एस टी महामंडळाने सिटी बस सेवा बंद केली. रुग्णालय परिसरात असणारे एस टी महामंडळाचे स्टँड आजही कायम आहे. ही जागा डीन ऑफिसने एस टी महामंडळाला हस्तांतरण केल्याने त्या जागेत काय होते हे डीन ऑफिसने कधीही पाहिले नाही. एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनीही याकडे कधी डुकून पाहिले नाही. त्यामुळे आज रुग्णालय परिसरातील एस टी महामंडळाच्या मालकीचे बसस्टँड हे अतिक्रमणाच्या विळख्यात सापडल्याने आमदार नमिताताई मुंदडांच्या अथक परिश्रमामुळे अंबाजोगाई शहरात सिटी बस सेवा सुरू झाली. मात्र रुग्णालयाच्या गर्दीच्या रस्त्यात ही बस उभी करून प्रवासी घ्यावे लागत आहेत. सध्या अंबाजोगाई शहरात अतिक्रमण हटाव मोहीम बांधकाम विभागामार्फत सुरू आहे. ही जागा एस टी महामंडळाची आहे. अतिक्रमण हटवले तर सिटी बस रुग्णालय परिसरातील मूळ बसस्टँडमध्ये थांबू शकते. पुढाकार घ्यायचा कुणी? बांधकाम विभाग, नगर परिषद प्रशासन की एस टी महामंडळ? यामुळे सध्या एस टी बस रुग्णालय परिसरात मुख्य रस्त्यावर थांबत आहे, एवढे मात्र नक्की.